हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि चला तर आज छानपैकी मस्त कार्यक्रम पार पडला. तर आता सर्वात आधी आपण बघूया होणाऱ्या आईचा डान्स आणि आनंद बघा किती छान चेहऱ्यावर खुलून आलेला आहे बाळाच्या आईचा. आणि मस्तपैकी डान्स बघूया.
तेरे सपनों का संसार संवरने वाला है, सुना है आसमां से चांद उतरने वाला है. अपने आंगन में सितारों को सजाए रखना, अपनी गोद में बहारों को बिछाए रखना. हाँ, एक नन्हा सा मेहमान आने वाला है, नन्हा सा मेहमान आने वाला है.
आवाज वाढव, आवाज आवाज वाढव ना. दीदी, दीदी, स्टँड आणतो, पकड पकड, मी स्टँड आणतो. चालू आहे व्हिडिओ.
पाऊल बाई, हळूच आतून चाहूल दे. नाजूक पाऊल.
बाई हळूच आतून चाहूल दे.
आता होऊ दे ना एवढं, पकड.
होणार जे कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग. होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग. कोणी असो तो किंवा ती, हरच तुला सांग पडतो किती. कोणी असो तो किंवा ती, हरच तुला सांग पडतो किती. शेवटी आई तू, अगं आई तू होणार ग. शेवटी आई तू होणार ग. कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग. पाहुणा घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग. कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग. पाहुणा घरी येणार येणार ग.
आता तुम्ही आईचा आणि होणाऱ्या आत्याचा आणि बड्या मम्मीचा डान्स तर बघितलाच आहे. चला तर आता यानंतर बघूया होणाऱ्या आजी आजोबांचा डान्स कसा आहे. सर्वांनाच खूप आनंद झालेला आहे आणि सर्वजण खूप आनंदी आहेत. आणि या डान्सच्याद्वारे तुम्हाला सर्वजणांचा आनंद माहीतच पडत असेल. चला तर मग बघूया आणखी पुढे डान्स. आणि बाळाचे पप्पांना खूप लाजत होते डान्स करायला. आम्ही त्याला सांगत होतो की तू पण कर म्हणून. आणि बाळाचे आई बाबा आणि आजी आजोबा सर्वजण आता डान्स करणार आहेत, सगळी फॅमिली बघा तर मग.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
हा, वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका.
आजी तू आबा मी, आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
नवखीचा हुल इवलं पाऊल, नवखीचा हुल इवलं पाऊल, रुजलेला अंकुर आता फुलणार ग, कोणी येणार ग, फुलणार ग, कोणी येणार ग.
हे चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, हे चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू,
<laughs> पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ बेटा, बियर आम्ही पिऊ. <laughs>
इमलूशा भातुकलीत भांडी कुंडी खेळू, छोट्याशा कपातला चहा आम्ही पिऊ.
भिंतींवरती काढू डोंगर दऱ्या, फुले आणि उंच उडणाऱ्या पर्या.
उमलून आले आईचे तेज उमलून.
आजचा हा सोहळा म्हणजे फक्त आनंदाचं कारण नाही, तर आपल्या घरातल्या नवीन चिमुकल्या येणाऱ्या पाहुण्याच्या स्वागताचा उत्सव आहे. आई होणं हा एक प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातला एक सुवर्ण क्षण असतो आणि ओंज आप जसा आपण हा साजरा करत आहोत, नाचून गाऊन हसून हा क्षण आपण मस्तपैकी साजरा करूया. तर बघा इथे आत्याचा आणि मोठ्या मम्मीचा डान्स काही खतम होत नाही आहे. बघा आता
चालू आहे.
धिक्ताना तिक्ताना धिक्ताना धिक धिक्ताना तिक्ताना धिक्ताना धिक्ताना तिक्ताना धिक्ताना धिक धिक्ताना तिक्ताना धिक्ताना, भाभी तुम खुशियों का खजाना. धिक्ताना तिक्ताना धिक्ताना धिक धिक्ताना तिक्ताना धिक्ताना धिक्ताना तिक्ताना धिक्ताना.
आता बघा, आता तुम्ही आमचा मोठ्यांचा डान्स बघून बोर झाले असाल तर मग चिमुकल्यांचा पण डान्स पाहूया आपण. इथे मोठे डान्स करत आहे आणि छोटे कसे काय गप्प बसणार आहेत का? तर मग त्यांनी पण छान मस्तपैकी ठुमके लावलेले आहेत. छोट्याशा आमच्या छोटीशी आमची सिया पण आता तुमच्यासमोर एक एक दोन मस्तपैकी परफॉर्मन्स करणार आहे. तिने पण खूप छान डान्स केला.
तेरे कमी सांगू का मम्मीला तू बनतो शान. माझी सासू तुझी मदर ऐ माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून आहे माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे ते घे.